विमल आज उपवणी कोण पाहिले, आज उपवणी कोण पाहिले, प्राणाचे ऋतुगंध उमलुनी, प्राणाचे ऋतुगंध उमलुनी, जीवन संगीत त्यात वाहिले, छेडून गेले मधुर स्वर विमल, छेडून गेले मधुर स्वर विमल, छेडून गेले मधुर स्वर विमल.
कोण माझ्या पूर्वजन्माचे खरे परमपुण्य आहे, ज्या माता पित्यांचा कुसवा धन्य करून पुत्र रूपाने वैभव संपन्न अशा राज घराण्यात माझा जन्म झाला. धन्य ते माता आणि धन्य ते पिता. माता आणि पितांचे ऋण जर मुलाने फेडण्याचा प्रयत्न केला असेल तर जन्म जन्मांतरी वाया जातील, पण आई बापाचे ऋण मुलं कधी फेडू शकत नाही. पण आई बापाच्या ऋणातून जर का प्रत्येक मुलाला उतराई व्हायचं असेल तर आई बापाचं नाव लौकिक आणि ज्या घरी आपण जन्माला आलोय त्या घराण्याची उज्ज्वल प्रतिष्ठा आज सांभाळली तरी पुरेस आहे. आणि हाच गुरु उपदेश आम्ही आमच्या जीवनात आचरणात आणले आणि तोच आचरणात आणल्यामुळे कलिंग देशात आमच्या नावाचा जल्लोष होतोय. राजाधिराजे रुद्र देश राजे कोण तुम्ही आमचे मायबाप, आणि तो आदर्श आमचे सारे प्रजाजन ठेवतायत प्रजेच्या सुखासाठी, त्यांच्या हिताकरिता आणि मानवी जीवनातील सारे सुख माझ्या प्रजेला मिळावी म्हणून एक सारखा मी भगीरथ प्रयत्न करतोय. परंतु या प्रयत्नाला आजपर्यंत आमच्या नावाने हाक देणारी व्यक्ती आमच्या दरबारापाशी आली. कुणी का असेना, माणुसकीचा धर्म माणसाने जोपासायला हवाय. पण हा परिचित व्यक्ती कलिंग देशाच्या दरबारापर्यंत आपला परिचय.
अरण्यात माझं वास्तव्य, तो यक्ष
मग अरण्यात राहणारा यक्ष आज या कलिंग देशाच्या दरबारापर्यंत का?
यालाही कारण आहे.
असं कोण?
या कलिंग देश जिंकावं या अपेक्षेनं या कलिंग देशापर्यंत आलो.
यक्षा, सहज बोलून गेलास. या कलिंग देशाचं राज्य मिळावं आणि ते जिंकण्यासाठी तू इथं आलायस वेड्या. या कलिंग देशाच्या मायभूमीसाठी आणि या कलिंग देशाच्या स्वातंत्र्यासाठी राजवेशीवर रणझुंजार नेत्याप्रमाणे ज्याने मायभूमी स्वर्गावर प्रिय मानून देशावर देश प्रेम केले, ते लढता लढता देहाला प्राण हुतात्मे झाले. सुवर्ण अक्षराने कलिंग देशाच्या इतिहासात त्यांचं नाव रेखाटून ठेवले. आणि सहजा सहजी म्हणतोयस हे कलिंग राज्य देशाचं राज्य तुला मिळवायचं. बाबा रे, बोलायला सोपं.
राजा यालाही कारण आहे, कारण तुम्ही चक्रवर्ती सम्राट आहात. काही राज्य तुम्ही जिंकलात, काही मांडली तुमच्यात, मग इथपर्यंत मी आलो यालाही कारण आहे. तो चक्रवर्ती सम्राट झाला, त्याच्या सम्राटावर सत्ता प्रस्थापित केली तर तुमचे जेवढे मांडली आहे तेवढे माझे आज्ञा
हे यक्षा, या भूतलावर प्रत्येक राज्याला जिंकून आम्ही सम्राट झालो तर केवळ सम्राटशाहीचा टेंबा मिळविण्यासाठी नव्हे, एकमेका सहाय्य करू, अवघा सुपंथ धरू. हा माणसाची माणुसकी आणि धर्माची धार्मिकता जोपासण्यासाठी हा वीर केलाय. उशिरा देण्यासाठी नव्हे, तुला
माघारी केला नाही. तो मस्तकी किरीट परिधान केला, तो ज्यावेळी उठला मी स्वतःच्या मस्तकावर परिधान पाच वेळी या कलिंगाच्या
अरे काय गुणाचे हे यक्षा, अरे कुणासमोर उभा आहे? एका सम्राटासमोर उभा आहे. अतिरिक्त मारुती वीर धुरंधर ज्यांनी धाराचे लोळविले आणि स्वातंत्र्य अस्तित्व टिकविले, असं राजा समोर उभा राहून आव्हान देत असेल स्वीकारल्यावर समर अंगणी भयन
विचार अजूनही करो.
समरांगणी समरांगणी वेदारी पुसावी
हा
ये यक्षा.
अधर्माच्या वाटेवरी चालू नको रे नरा. आ, अधर्माच्या वाटेवरी चालू नको रे नरा नरा. भजत्या हरी हरा शुद्ध भावे, भजत्या हरी हरा शुद्ध भावे. अधर्माच्या वाटेवरी चालू नको रे नरा. आ, अधर्माच्या वाटेवरी वाटेवरी चालू नको रे नरा नरा. भजत्या हरी हरा शुद्ध भावे, भजत्या हरी हरा शुद्ध भावे. हा नाशाची कारण अधर्माची होय, नाशाची कारण अधर्माची होय. धरावे ते पाय परमेशाचे, अधर्माच्या वाटेवरी चालू नको रे नरा नरा. भजत्या हरी हरा शुद्ध भावे, भजत्या हरी हरा. आ.
यक्षा, भगवंताची आघात करणे नाही रे कुणाला करणे. प्रत्येकाला असंच वाटत असतं. मला मिळायचं पण.